भ्रष्टाधिकाऱ्यांचा आणि या भ्रष्ट ठेकेदारांचा या मोजोड अधिकाऱ्यांचा आणि या कामचोर चुकार अधिकाऱ्या असं होणार नाही या ठिकाणी तुम्हाला सेवा पजवावीच लागणार आहे कारण तुम्ही मालक नाही आहात या मालेगाव शहराची क्षमता मालक आहे तुम्ही सेवा करी आहात महापालिका असेल वीज वितरण कंपनी असेल तुम्हाला सेवा देण्याचं काम करायचंय कारण तुम्ही त्यातून पैसा कमवतात पैसे घेतात त्यामुळे तुम्हाला पिण्याच्या पाण्याच्या पाणी पुरवठ्या वेळीच जाणीवपूर्व वीज पुरवठा बंद केला जातोय वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक त्रस्त आहे वारंवार तक्रारी करून देखील कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाहीये आणि अधिकारी उडवा उत्तर उत्तरं जात असल्याचा आंदोलनात निषेध करण्यात आला त्या, त्या पत्राचा जो टेक्निकल पर्सन आहे ते पत्र जवळ ठेवायचं त्यावर लक्ष ठेवायचं की ती लाईट जायला नको आणि गेली तर त्वरित रिपेअर केली पाहिजे मला म्हणायचंच ते होत की यांचं संगमत नाही का यांनी काय केलं पत्रातून झटकून दिलं बरोबर आता तुम्ही काय झटकून द्याल की आम्ही लाईट बंद करत ती आपण परिस्थिती निर्माण होते लाईट अचानक जाते आणि हे झटकून देतील मग जनतेने काय करायचं मला म्हणायचं असं आहे जर यांचं टाइम टेबल तुमच्याकडे आहे तर तुमचा टेक्निकल पर्सन काय चाकणार तो का त्याचं काम आहे ना ते टाइम टेबल जवळ ठेवायचं अकरा अकरा वाजता बारा बंगल्यात पाणी येणार आहे तर अकरा वाजता टेक्निकल पर्सन बारा बंगल्यात उपस्थित पाहिजे बारा बंगल्यात लाईट गेली फोन आला की इमिजिएट रिपेअर केली पाहिजे आणि नाही रिपेअर होत नाही रिपेअर होत तर त्यांनी यांच्या विनंती के केल्या पाहिजे महापालिकेच्या की बाबा तू आला तसा नंतर पाणी सोड आम्ही का रवण्या करायच्या आम्ही पैसे देतो आम्ही कार देतो आम्ही काय येऊ याच्या रिक्वेस्ट करायची ज्या ज्या एरिया वाईज आपण ते त्या एरियाचा एक प्रमुख माणूस नेमा ज्याला त्या एरियाची भौगोलिक स्थितीची सर्व माहिती आहे सोपं काम होणार आहे दुसरं जिथे जिथे डीपी चांगल्या करायची गरज आहे तिथून आपला लॉस होतोय तो आपण कव्हर करायचा आहे जनतेच्या माती मारायचं काम करू नका

एक घंटा पूरा घान का पानी का है पानी पुरोटा एक घंटा पूरा घान का पानी पूरा कतर का पानी पीते माले का मध्य का और बाय का जो भी विषय है मैं रजिया मैडम बोल रही हूँ अभी हम लोग पदाधिकारी बैठे हैं यहाँ उसके बाद में देवा भाव जो हमको जो बोलेगा कार्यक्रम वो हाथ से हम कार्यक्रम शुरू करेंगे वीज पुरवा खंडित होत मालेगाव मलेगा रोज पानी हाल होता है लवकरात लवकर या यासंबंधी सुधारणा केली नाही आणि यामुळे नागरिकांना त्रास झाला तरी या कंपनी अधिकाऱ्यांच्या खुर्च्या बाहेर फेकणार असल्याचा भाजपनं इशारा दिला न्यूज ब्युरो कस्मादे अपडेट मालेगाव